ਇਹ ਮੇਰੇ ਨਾਲ ਯਾਰੋ ਐਂਡ ਸਾਰਾ ਰੀਅਲ ਪ੍ਰੈਸੈਂਟ ਸਕੰਟ ਦੇ ਰਹਿ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਯਾਦ ਲੈ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਇਸਕ ਇੰਫੈਮੀ ਕਿਉਂ ਹੁੰਦਾ ਹੈ ਇਟ ਇਜ਼ ਵੈਰੀ ਟੂ ਰੀਨ सगळ्या गोष्टी असत नाही आणि पैशांसाठी हात साधारण ज्यांमध्ये विचारासाठी काम करणारे कार्यकर्ते मजा दिसतात या सगळ्यामध्ये अनेक प्रश्न लोकांच्यासाठी भेटा तशा प्रकारने राष्ट्रवादी कॉम्युनिस्ट पक्षाचा विचार केला तर हा या पक्षाला

काही गोष्टी माझ्या कुणाच्या हातात असत नाही आरा झाला त्यांच्याबद्दल असलेला त्यांच्या हजार कार्यकर्त्यांच्या सुद्धा आराव लोकांची दबाबदारी वाढली त्यांच्या काही अजून ज्या वेळांच्या काही कसं करायची भूमिका त्यांनी सतत त्यांनी केली त्या वेळ आणि Рекция. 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 की हरत असेल दरके आणि ती असे दरकत काय इतर सगळ्यांची स्थगित आहे सगळ्यांच्या जे असतो किती वयाला सहन केलं आपण किती सांगितलं किती काही सोस्त नाही